नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Sarvesh Shelke या YouTube चॅनलवर.
आमच्या चिकन तिला वाटलं मी 5 उतरलाय, मी 4 उतरलेला काय प्रॉब्लेम नाही.
आणि आज आता आम्ही चाललेलो आहोत फार्म हाऊसला. आणि आपण जी लास्ट टाइम पोपटीचा ब्लॉग बघितला, आवाज नाही,
आणि आमचे
पोपटीचा ब्लॉग बघितलात ना, तो तीच गँग आहे बघा. श्रद्धा आहे तर
हाय
आणि हा दीपेश.
सर्वेश पुढा बघ आता.
आणि इकडे ही आपली गाडी आहे.
फोन लाव आणि एवढी जण बसली.
इकडे आपला सामान भरलाय. डिमारेशनी बघा, दीपेशनी पॅन्ट घालून आलाय. कुठे आहे रे? 999 ला XXL. पण दीपेश हा तर टी शर्ट आहे, टी शर्ट आहे.
ह्यांनी लावलंय, ह्यांनी लावलं. चला,
दीपेश कसा वाटते मग तुला, कशी सुट्टी भेटली?
ए बॅग दे.
Half day.
Shelke या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि Sarvesh Shelke या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
एवढं बघ कसं तोंड पाडून बोलते यार, जरा खुशीन बोल.
खूप सुंदर ब्लॉग असतात सर्वेशचे.
मरतय मरतय गाडी तू बंद करू दे दरवाजा.
सभ्य भाषेत
हॅलो. हा, नाही घरी नाही, बेलापूरला आलोय.
हवा का म्हणजे फार्म हाऊसला हरवाचा नाही, उद्या उतरताना भेटते ना आपल्याला.
हा हा, बेलापूरला आहे, बेलापूरला.
असंच गेलो पाहिजे तिथे सगळं
हा.
म्हणजे तिथे काय
ए काय केलं?
सजवली तुझी गाडी थोडीशी, इंटेरियर बाकी होतं जितेशच्या गाडीला.
हे बघ काय लावलंय,
किंडर जॉयची कमाल बघ या गोदांड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येत.
तन्नू लावलेला आहे. आणि दीपेशने बघा कानातले घातले त्यांचे कानातले गो, कानातले किंडर जॉयचे.
कानातले नाद.
आणि आम्ही आता आमच्या फार्महाऊसवर पोहोचलो आणि फार्म हाऊसला लॉक आहे.
कॉलनीला चला, कॉलनीला गट.
हा? आणि हा आहे आमचा फार्म हाऊसच्या बाहेरचा व्ह्यू. नाश्ता बघा. वैष्णवी हाय. जर आमचा आता मूड ऑफ झाला कारण का फार्म हाऊसला लॉक आहे, फार्म हाऊसला तो आता येतोय 5-10 मिनिटात. आणि हा आहे आमचा गरिबांचा राजवाडा.
लाज जराशी लाज.
भारी व्ह्यू आहे ना वैष्णवी? कसं वाटतं? वैष्णवी पुण्यावरून आली खास फार्म हाऊसला.
सकाळी 10 वाजल्यापासून ट्रॅव्हलिंग करते तरी अजूनही फार्म हाऊस उघडलेला नाहीये.
आपलाय. आणि ही दोघं जण बघा कुठे चाललीत.
असला तरी पैसा दिला नाही.
चला या.
मग मी अशी करून तो झूम कर, ठीक आहे?
चालेल.
3 सांग, बोल.
3, 2, 1, start.
मग फाय.
3, 2, 1, start. Finally आम्ही आलेलो आहोत आतमध्ये. कुठला आपला इकडं ना?
इकडे आहे ना आमचा.
आणि हा आहे आमचा फार्म हाऊस, बघू शकता तुम्ही कसला भारी व्ह्यू आहे.
गरीबाचा राजवाडा.
सगळा सेटल होतोय आता आम्ही. हे बघा,
आता आमचं हे बघा सर्व डीमार्टची, ही डीमार्टची शॉपिंग आहे.
ही सगळी डीमार्टची शॉपिंग आमची.
मला पाठव व्हॉट्सअपला, मी त्यांना व्हॉट्सअपला पाठवतो.
काय
आधार
जा सर्वे जा.
फोन दे मग श्रद्धा.
गाई धमाल, गाई धमाल दे धमाल.
थांब थांब, जा. म्हणजे असं तसं काय ना. आणि इथं आमचं आता थंडा पाणी वगैरे सर्व झालेलं आहे. इकडं आपला खायला आता जेवणाची तयारी करायची आहे. आणि आपला हा किचन आहे.
एकदम बकवास होता, एकदम बकवास जोक होता, एकदम लेम जोक होता.
आणि आता आपण काय बनवतोय आता? मी त्या जोक शूटच नाही केला त्याच्यात, त्याच्यानंतरचा केलाय मी. आता आपण काय बनवतोय सध्या दीपेश?
आता आम्हाला जाम जोरात भूक लागली आहे, त्याच्यामुळे आम्ही आता मकेन्स तळणार आहोत आणि मॅगी बनवणार आहोत.
आजचा मेनू सांग आपला शनिवारचा उपासाचा.
माझ्या भावाची कढई आणली आण.
आजचा शनिवारचा मेन्यू आमचा आहे. आता आम्ही मकेन्स मॅगी करू दोन.
काहीतरी आणली नाही माझ्या भावाची.
ए मॅगी नाईट आउटला ठेवू ना
जेवायला नाही नाही.
काय बनवा आता.
मॅगी?
आणि आज पनीर चिल्ली बनवायची आहे, व्हेज आहे म्हणून. आणि बाकीचं सगळं मॅरिनेशन आम्ही आता करून ठेवू आणि रात्री 12च्या नंतर बनवू.
पण असं काय नाही, 12च्या नंतर मी आणि स्नेहाला आम्हाला उपास नाही, त्यामुळे आम्ही दोघं जण आता
ओय, कढई कढई आण, कढई.
अरे श्रद्धा आहे बघ, इथं पण आहे भांडी.
पण खाऊ शकतो. हे बाई कढई आहे बघ तिथं आहे बघ काय.
भांडी तसंच आहे. हा हाय हाय हाय.
नाही मोठी घे कढई, मग एकदाच तेल होईल ना त्याच्यात.
नको आहे ना ती, ओके आहे.
ओके ओके, होय होय.
अरे जास्त आहे ती कढई, मोठी आहे जरा.
ठीक आहे, सांग मला. कोणता?
आणि इथं मी आता मकेन्स चालतोय आणि जितेश पनीर चिल्लीची तयारी. कुठला कुठला आणलास मकेन?
एक व्हेजी फिंगर्स आणि एक चीजी
व्हेज फिंगर्स आणि एक चीजी.
कॉर्न ट्रायंगल्स.
मग आम्हाला नॉनव्हेज नाही आणलंस?
नाही, व्हेजच खायचं आज.
तर
सॉस नाही.
आता तुला बोललं असतं.
गाईज, ही मला देत नाही, एक एकटे एकटे खातात.
बस बस तिथं बस, चिकन का.
दे तुझी गोष्ट.
आणि आम्ही ते मक्यांच येत आणि मक्यांची वाट लागलेली आहे पूर्ण. चीज गेला त्यातला बाहेर. काय काय आहे, काय काय तो?
उत्तर नाही तो मेवो निघाय नाही का?
चांगलं झालंय का?
मस्त झाले ते.
आता काय काय?
हे आता आम्ही व्हेजी फिंगर्स.
मकेशचे व्हेजी फिंगर्स.
आणि तिघ जण आल्यापासून बसले तिकडे खायला. जितेश, मी आणि स्नेहल इकडे काम करतोय.
आम्ही आधीच सांगितलं होतं ना श्रद्धा.
मी आता एवढा चिकन कापतोय इथं 3 किलो.
नाही जरा बाय बोललो तुला.
जितेशनी पनीर कट केला, हे मकेज वगैरे तळले, स्नेहलनी पण मदत केली आणि ही तिघ जण आली खायला.
ए मी तुला भाकरी ए भाकरी तिकडे ठेवले सांगलेले.
थांब इथंच.
कोण भाकऱ्या कडक आणू.
आणि आता मी इथे आता चिकन घेतलंय मॅरिनेट करायला, तंदुरी स्पीकर.
आणि बाहेरचं वातावरण बघा एकदम खतरनाक.
आणि पाऊस आलेला आहे बाहेर, एक नंबर वातावरण झालेलं आहे. हा,
How is feeling? How is feeling?
पाऊस आलेला आहे, भारी वाटतं एक नंबर.
आणि बघा सगळे ब्लॉगर लोक मैदानात उतरलेले आहेत पाऊस आल्याबरोबर.
आणि हा आता असा पावसाचं वातावरण एक नंबर भारी आहे. आणि आता आमचा स्पीकर लागणार आहे, त्यामुळे आमचा आता ब्लॉग बंद होतील, कारण का आता कॉपीराईट आपल्याला भीती आहे.
नको.
स्नेहल काय बनवते इकडे? स्नेहल आता चिकन रस्स्याची तयारी करते.
दीपेश, काय चाललंय तुझा?
मी बनवतोय पनीर चिल्ली, त्यासाठी मॅरिनेशन करतोय पनीरचा आणि बघूया कसं काय होतंय.
भरोशावर आलोय शेफ, अख्ख्या ग्रुपमध्ये तू आहेस, तर तुझ्या भरोशावर एकदम अशी भारी अशी पनीर चिल्ली झाली पाहिजे.
येस
म्हणजे बघा गाईज, शनिवार आलाय आणि सगळ्या ग्रुपमध्ये सगळी जण वार पाळतात, त्याच्यामुळे हे परिणाम 1 किलो पनीर आणि त्याची पनीर चिल्ली चालू आहे आमच्या इथे.
येस.
इकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलाय, म्हणजे एकदा का 12 वाजले.
जादा आहे ना?
ओ दाजी,
मध्ये असंच राहते वास येईल.
चला गाईज, आता आपण पनीर तळतोय. इथेच राहू दे, याच्यातच घेईन ना मी.
टास्क बघा किती आहे त्याला.
आणि कढई बघा केवढीशी आहे ती,
छोटीशी पुक्की आहे, पुक्की.
कुकी कढई.
इकडे कांदा कापलाय कशाला? रस्सा बनवायला. सॉरी, इथे कापलं, इथे चिकन धुवून ठेवलाय. इकडे मॅडम आमची ही बनव काय का
चिल्लीची तयारी करतोय.
पनीर चिल्लीची तयारी चालू आहे.
भरली कढई भरली.
कॅप्सिकम कापा सांगितलंय आपल्या शेफने. काय इन्फॉर्मेशन दिले तुला? काय सांगितलंय?
हे बाई असे चौकोन मध्ये,
अशा स्क्वेअर शेप मध्ये. प्लीज त्या बिया बाजूला काढा रे.
त्यानंतर निघतील.
ओके.
आणि नेहमीप्रमाणे फार्म हाऊसची लाईट गेलेली आहे. श्रद्धा काय खाते?
पनीर.
पनीर चिल्ली. इकडं चिल्लीची तयारी चालली आहे. इकडं दीपेशनी पनीर चिल्लीसाठी फ्राय करून काढले.
झाला का नाही?
इकडं चिकन ग्रेव्हीची तयारी. लाईट आली आणि वैष्णवी उठलेली आहे झोपेतून.
ग्लो.
ग्लो आलाय तिच्या चेहऱ्यावरती, आता फ्रीज झालेली आहे.
ही बा आयती आली, आयती टाकायला. फुकती आली, फुकती. वत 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 सगळं टाक.
अरे पटापट चला.
ओके.
इकडं फ्रुट्स कापतायत तोपर्यंत जितेशने काय बनवलाय?
डाळिंब मोजितो.
मोजितो. ऍक्च्युली तो मोहितो असतो, काय असतो?
तेच असतं ते, मोहितो मोजितो एकच असतं.
ओके, ग्रामर टीचर आला. किती खोल आहे एवढाच. मी पण येते.
तो इमान ग अंदाजा तर चला गाईस, आता आम्ही सुटणार आहोत. नाही का म्हणून सगळी आता येऊ टाकली पूर्ण दोघा तिघा जणांना. जास्ती की मेजॉरिटी, जास्ती की मेजॉरिटी.
बस बस झाला आता.
हा वाटायला त्याचं सेपरेट करू दुसरं टाकू.
चला आमच्या तो तंदुरी आता आम्ही इकडे रोस्ट करतोय फायनली.
एक नंबर.
वैष्णवी 12 वाजले.
वैष्णवी तू पण नाही थांबलीस? खालास?
वाजलं 12, 12 वाजलं, घड्याळ पुढे घेतला आम्ही.
किती वाजले?
11:30, अर्धा तास आहे.
मरत का
चाली मोठी लेग पीस.
दीपेश, तू पण आता असं.
हा कोम
दीपेश, तू पण कर.
हा हे लिंबू हा असा चोळायचा.
चोळायचा, पिलायचा, स्क्वीज करायचा, स्क्वीज.
माझ्या टाकला सांग. आ कर. अरे चांगला हो का नाही मला?
आम्हाला काय माहिती.
या आता समज 12 वाजले मी खाला समज.
राक्षसा बघा कशी खातात राक्षसा. तुम्हाला काय लाज लज्जा शरम वगैरे वाटते का माझ्याशिवाय खाताय तर?
नाही.
हा ना, तुला कोण बोललं? 12 वाजून गेलं. दाखवू घड्याळ? घड्याळ दाखवू का?
दीपेश
तू पण
मग ती तर आम्ही दोघं आधीपासूनच आहोत, तुम्ही वाढली. आणि आता आम्ही स्विमिंग पूल मधून आलेलो आहोत बाहेर आणि जस्ट आता जेवणाची तयारी चालू आहे.
चिल्ली गरम करतोय.
दाखव चिल्ली. आणि आपली पनीर चिल्ली, तिकडे चिकनचा रसा झालाय ना, हा चिकनचा रसा, पनीर चिल्ली. आणि आता मी जेवायला घेऊ. चल लवकर घे, भूक लागली. रात्रीच्याला मक्के वगैरे आणलेत आम्ही, मॅगी वगैरे आहे रात्रीच्याला. आणि आई किचन मध्ये ओला केलाय आणि येऊन सटकणार आहे कोणतरी. आणि हा आमचा पूल. हे ते काय आम्हाला बनवायचे ते अजून झालंय नाही आमच्यानी. आम्ही जस्ट
केलं गाईज. आता भाकऱ्या गरम करतोय आम्ही. ही पोरं काहीच कामाची नाही, बाहेर बसली. भाकऱ्या खायला पाहिजे पण गरम करायला अजिबात नको. इथं काय आम्हाला जास्त काय जेवायची आता इच्छा नाही. एवढा चिकन आम्ही मॅरिनेट करून ठेवलंय, काय फायदा नाही त्याचा. आधी एवढी चिल्ली खायची आहे, परत फ्रुटचा काय बनवलंय आपण तिथे
जंगल ज्यूस काहीतरी आहे असा बोलतान काहीतरी.
तो बनवलाय. एवढ्या जास्त खूप जास्त प्रकारची फळं कापली त्यांनी त्याच्यामध्ये. अगोदर झालाय आमचं ऑलरेडी एकदा ट्राय करून, आता पुन्हा काहीतरी करायचं आहे. सो अगोदर मोजितो पिलं ना आपण, राईट?
बरोबर.
येस. स्टार्ट. तसंच घे, तसंच घे, दिसतस.
चिकन दिसतंय.
हा
आता आम्ही चिकन घेतलं आणि मस्त झालं चिकन. आम्ही खाऊन बघितलं आधी,
जोरात बोल, जोरात बोल.
चिकन मस्त आलं.
लिंबू पाहिजे होता, लिंबू लिंबू नाही ना आणला?
आणलाय.
लिंबू आहेत ना,
आणलाय दे ना, कुठे आहे?
अरे भाकऱ्या एवढ्याच गरम केल्या.
तेवढ्याच भाकऱ्या आहेत त्या पण मीच गरम केल्यात आणि तुम्ही
सगळ्या काकडी म्हणते.
किती होत्या?
बसलेली.
10 आहेत भाकऱ्या.
5 नव्हत्या, 10 एक भाकऱ्या.
दोन पुढे आहेत भाकऱ्यांच्या.
एकच एकच पिशवी भेटली मला.
मग एक नरम असेल बघ.
ही नरम वाली कागदवाली.
करायची होती आम्हाला पण तेवढं संपणार नाही, कारण आम्ही 3 किलो चिकन आणले आणि पनीर पण आमचं जवळपास अर्धा किलो पनीर शिल्लक आहे.
तर आता आम्ही जेवून झालंय आमचं, आणि जेवून आम्ही आता पूल मध्ये आलेलो आहोत आणि पूल मध्ये एन्जॉय करतोय. याचा व्लॉग चालू आहे इकडं.
अर्धा किलो आम्ही जीवावर.
आणि इथं आम्ही
ही दांडी आहे का ही? सगळे तिकडे कोपऱ्यात जाऊन बसलेत काय?
ये वो तिकडं तिकडं तिकडं. कुठे कुठं आहे? तिकडं. मी पायरी जवळच आहे. कुठे इथे जाऊन बसतो सारखा नाकावर चालू. हा इथं
मस्त. तर आताच आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता बसलोत आम्ही, सर्व झालं आता.
आता गोष्टी करणार आम्ही भूतांच्या. हे बघा यांचं खायच्या गोष्टी चालूच आहेत.
प्रिंगल्स.
आणि आता आम्ही म्हणजे आता मगाशी बघितलाच असेल तुम्ही दीपेश्वर कसा गेम झालाय, तो गेम आम्ही करून सर्व नंतर आवरून वगैरे आता आम्ही बसलोत आणि आता थोडं खाऊन
दमलोय.
सकाळच याच्या जाम.
आम्ही आता गोष्टी चालू करणार आहोत. त्या गोष्टीमध्ये तुम्हाला मेन मेन गोष्टी अशा आम्ही तुम्हाला सुनावणार आहोत. रिॲक्शन, दीपेशचा एक डान्स पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. हा दीपेश करून दाखवशील ना पब्लिकला?
नाही ते बरं राज करतेचा टाकते व्हिडिओ, समुद्र गेटवे ते वगैरे सगळा एवढ्या एवढ्या वयात पार केलं.
हो. हा
कसे पार करत असेल ओरिजिनल. आपण तर स्विमिंग पूल मध्ये
वैष्णवी, तुला येते पावताना?
चर्च आणि रात्री वित्रीच्या वेळी
रात्रीचे वगैरे.
रात्रीचे म्हणजे सकाळी पहाटे असतात ते.
बेकार एकदम. अरे पण एकदम कठीण किती येते.